नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्लावरची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूप साधी, सिंपल आणि झटपट बनवता येते, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला फ्लावर घ्यायची आहे. ह्या फ्लावरचे मी असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि गार पाण्याने धुवून पण घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचं आहे. गरम पाण्याबरोबरच आपल्याला एक चमचा यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आणि गरम पाणी टाकल्यामुळे ही फ्लावर चांगली स्वच्छ होते. हे चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत. दोन मिनटं आपल्याला गरम पाण्यामध्ये ही फ्लावर ठेवायची आहे आणि नंतर यामधून काढून घ्यायची आहे. दोन मिनटं झालेली आहे. चाळणीत मी फ्लावर काढून घेतलेला आहे. चाळणीत काढल्यामुळे याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी निथळून जाईल. आता गॅसवरती आपल्याला कढाई ठेवायची आहे आणि कढाईमध्ये दोन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मस्त या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता यामध्ये आपण दोन तेजपान टाकलेले आहे. तेजपान टाकल्यामुळे या भाजीची टेस्ट खूप छान येते आणि वास पण खूप छान येतो. तेजपान पण चांगलं आपलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ही अद्रक लसूण पेस्ट मस्त यामध्ये अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, काही काही जणांना फ्लावरची भाजी अजिबात आवडत नाही, पण या पद्धतीने बनवली तर सगळेजण आवडीने खातील.
आता यामध्ये दोन कांदे मी बारीक कापलेले ते टाकलेले आहे आणि कांदा पण आपल्याला मस्त लाल रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा आपला मस्त फ्राय झालेला आहे. आता यामध्ये एक चमचा मिरची पावडर, एक चमचा हळद पावडर आणि एक चमचा धना पावडर हे मसाले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे मसाले पण आपल्याला यामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहे. मसाले चांगले परतून घेतले की भाजी खूप छान बनते, त्यामुळे मसाले चांगले याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला.
मसाले परतून झाले की आपल्याला यामध्ये मी इथे एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. हा टोमॅटो यामध्ये टाकून हा पण यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
कांदा आणि टोमॅटो यामुळे या भाजीला चांगला घट्टसरपणा येतो. आता यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि पाणी यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि एक मिनिटभर हे शिजून घेऊया, म्हणजे आपला टोमॅटो मस्त शिजला जाईल.
एक मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढूया. तर हे बघा, कांदा आणि टोमॅटो मस्त इथं शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व फ्लावर टाकून घ्यायची आहे आणि ह्या मसाल्यामध्ये आपल्याला ही फ्लावर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, रेसिपी खूप सोपी आहे आणि खूपच झटपट बनवता येते, तेव्हा तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मसाले सर्व या फ्लावरला लागले पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे.
फ्लावर परतून झाली की आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि हे मीठ पण आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचे आहे.
मीठ मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त या भाजीमध्ये टाकू शकता. आता पाणी टाकल्यावर पुन्हा हे आपल्याला सर्व चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फ्लावर आपली मस्त उकळलेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवरती पाच मिनटं शिजवूया. पाच मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढूया. तर हे बघा, आपली भाजी इथे मस्त शिजलेली आहे. आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त छान आपली तयार झालेली आहे भाजी. तर फ्रेंड्स, कुठल्याही प्रकारचं वाटण न टाकता ही आपली रस्सा फ्लावर भाजी तयार झालेली आहे.
तर फ्रेंड्स, आजची ही फ्लावरची रस्सा भाजी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.